मोहोळ नगरपरिषदेसाठी होऊ घातलेल्या आगामी निवडणुकीच्या आरक्षणाची सोडत बुधवारी नगरपरिषदेच्या कार्यालय समाज मंदिर येथे काढण्यात आली. या कार्यक्रमानुसार दहा महिला सभागृहात पदार्पण करतील. मोहोळ नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी दहा प्रभाग असून प्रत्येक प्रभागातून दोन नगरसेवक परिषदेत निवडले जाणार आहेत. प्रभाग एक मधील एक अ जागा नागर नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिलासाठी आरक्षित असून एक ब जागा सर्वसाधारण गटासाठी आहे. प्रभाग दोन अ जागा अनुसूचित जाती महिला तर दोन ब सर्वसाधारण गटासाठी आहे. प्रभाग तीन मधील अ जागा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग तर ब जागा सर्वसाधारण महिलेसाठी आकर्ष आरक्षित आहे. प्रभाग चार मधील अ जागा अनुसूचित जाती तर ब जागा सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक पाच मधील अ जागा अनुसूचित जाती महिला तर ब जागा सर्वसाधारण आहे. प्रभाग सहामध्ये अ जागा सर्वसाधारण महिला तर ब जागा सर्वसाधारण गटासाठी आहे. प्रभाग क्रमांक सातमध्ये अ जागा सर्वसाधारण महिला तर ब जागा सर्वसाधारण गटासाठी आहे. प्रभाग आठमध्ये अ जागा नागा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला तर ब जागा सर्वसाधारण आहे. प्रभाग नऊमध्ये अ जागा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग तर ब जागा सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. प्रभाग दहामध्ये अ जागा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला तर ब जागा सर्व सर्वसाधारण गटासाठी आहे. ही नगरपरिषद ताब्यात घेण्यासाठी राज्यातील सत्ताधारी महायुती आणि महाविकास आघाडीत काटेकी टक्कर होणार असल्याचे चित्र दिसत आहे.